हं, सांग पहिलं नाव. ठोंबरे मामा. येल्लो ठोंबरे मामा आहे का?
हा, काय गुतलं मायाशी?
अहो ठोंबरे मामा, लग्न आहे म्हणलं मग या महिन्यात 28 तारखेला.
तू अभि लगन जमलं का?
जमलं का म्हणजे? अहो मी माणूसच आहे ना, जनावर थोडी आहे.
कोणा संग जमलं?
पोरी संग.
अरे उलटा फुक्या, पोरीचं नाव गाव काय आहे?
पोरीचं नाव गाव माहीत करून घ्या आणि पोरीच्या घरी जाऊन टाका मग लग्न मोडून.
मी सोयरिकी मोडाचे काम करतो का?
अहो तुम्ही किती गुणाचे माहिती आहे आम्हाला. कुकू टिळे वय लगन मोडेल तुम्ही मग. बिन पाण्याची देशी आणतो म्हणी नवर देव. कधी पिली मी बिन पाण्याची दारू?
रातीच पिली.
चुकणार रे भाऊ, तू मित्र नाही जित्ता यम आहे माया मांग.
लग्नात बुंदी गिंदी आहे ना?
सगळे फक्त आहेर करा 5-10 हजार रुपये आणि घरातले धुडके धाडके घेऊन येऊ नका. कपड्याचे आहेर स्वीकारल्या जाणार नाही.
नवरीचं नाव तर सांगायचं असतं.
अहो लग्नाच्या दिवशी तुमच्या पापी नजराना नवरीच पाहून घ्या ना.
मग लग्नाला कपडे गिपडे?
कपडे आहे माझ्याकडे.
अरे हिजाड्या, आम्हाला कपडे.
तुम्हाला कपडे तुम्ही घ्या, नाही तर उघडे या. लगन तुमचं आहे का मग?
अरे भाच्याच्या घरचा ड्रेस पाहिजे मामाला, छोटा मोठा.
हा या तुम्ही फक्त, अंडरपॅन्ट घेले तुमच्यासाठी.